नमस्कार, आपण लॉजिकल रिझनिंगच्या सिरीजमध्ये पहिला टॉपिक स्टार्ट केला होता, पुनर्मांडणी, REARRANGEMENT. ठीक आहे, तर बघा त्याच्यात आपण टोटल आठ प्रश्न सॉल्व्ह केले होते, जे म्हणजे सोडवलेली उदाहरणं जी दिलेली होती ती. ठीक आहे, आठ प्रश्न आपण घेतलेले आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की पुढच्या ह्याच्यात आपण स्वाध्याय घेऊया, हां, म्हणजे जी एक्झरसाईज दिली आहे त्याच्यात त्याच्यातही तेच प्रश्न दिलेले आहेत जे ऑलरेडी विचारले गेले होते. ठीक आहे, तर आपण स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. बघा, पहिला प्रश्न, तुम्ही तुमच्या पद्धतीने व्हिडिओ बघा, ज्यांना सलग बघायचा असेल त्यांनी सलग बघा, ज्यांना पॉज करून करून बघायचा असेल, स्वतःला सोडवायचा प्रयत्न करायचा असेल त्यांनी त्या पद्धतीने बघा. याच्यात मीही सोल्युशन सांगणार आहे आणि पुढे सरांनी जे दिलेले आहे तेही सोल्युशन मी तुम्हाला दाखवणारच आहे. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न आहे, ही जी संख्या दिलेली आहे या संख्येतील सर्व अंक चढत्या क्रमाने लिहिल्यास किती अंकांची सुरुवातीची जागा इन ब्रॅकेट स्थान व नंतरची जागा समान राहील. ठीक आहे, म्हणजे हा जो अंक दिला आहे ना तो कशा पद्धतीने लावायचा, छोट्यापासून मोठ्यापर्यंत चढत्या क्रमाने लावायचा आणि मग ते लावल्यानंतर अशी कोणतं म्हणजे असे किती नंबर्स येतील ज्यांची जागा आपण चढत्या क्रमाने लावून सुद्धा ते त्या स्थानी आहे. ठीक आहे, तर मग आपण हा प्रश्न सोडूया. आता बघा काय दिलेलं आहे त्यांनी, हां बघा आता जी संख्या दिलेली आहे ती आपण लावून घेऊ एकने, हां चढत्या क्रमाने लावायची ना आपल्याला. तर बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, ठीक आहे लावली. आता याच्यात त्याच स्थानी राहणाऱ्या संख्या बघा किती, दोनचं स्थान तेच राहतं, चारचं स्थानही तेच राहतं आणि आठचं एक स्थान तेच राहतं. बघा म्हणजे हे जरी झालं तरी त्या संख्या तिथेच राहतात जरी आपण चढत्या क्रमाने लावलं तरी. तर मग एकूण अशा संख्या किती आहेत तर तीन आहेत. ठीक आहे, आता मी तुम्हाला त्याचं सोल्युशन पण दाखवून देते. हे बघा दिसतंय स्पष्टीकरण उत्तर आहे, स्पष्टीकरणासह उत्तर. हे बघा प्रश्न एकचं उत्तर आहे चार नंबरचं, म्हणजे तीन या संख्या समान राहतात. हां दिसलं, मूळ संख्या अशा पद्धतीने दिल्या होत्या आणि अंक चढत्या क्रमाने लिहिल्यानंतर तयार होणाऱ्या संख्या या पद्धतीने इथे त्यांनी दिल्या आहेत आणि स्पष्टपणे दोन चार व आठ अंकांची जागा तीच राहते समान. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूया. आता हे जेव्हा मी शिकवत जाते ना तेव्हा तुम्हाला इकडचे तिकडचे प्रश्न दिसत असतील, उत्तर दिसत असतील, ते तुम्ही कटाक्षाने न बघण्याचा प्रयत्न करा. मी जे सांगते त्याच्यावरच फोकस करा, कारण मी सगळं नाही लपवू शकत तुम्हाला न दाखवण्यासाठी. ठीक आहे, तुम्ही तेवढे ॲडजस्ट करा. आता बघा पुढचा प्रश्न, हे बघा, पुढचा प्रश्न काय आहे की आपल्याला काय करायचं आहे, नेमके ना प्रश्न समजावून घ्यायचे आणि तेवढ्या वेळात आपलं टॅकल होतं आहे का आपल्याला ते बघायचं आहे. हे नीट तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे. बघा आता ही जी अरेंजमेंट दिलेली आहे सगळी, हां दिसली. आता वरील रचनेमध्ये जर ई व ए यांची आपापसात जागा बदलली, तसेच आर व यू यांची आपापसात जागा बदलली, तर रचनेत असे किती प्रतीके म्हणजे सिम्बॉल्स, चिन्हे होतील ज्यांच्या एकतर आधी किंवा नंतर जोडून स्वर आहे. ठीक आहे. आधी तर आपल्याला स्वर कोणते आहेत ते माहिती पाहिजे. तर स्वर कोणते आहेत? A E I O U. ठीक आहे, ते स्वर आहेत. आणि मग त्यांनी विचारलं काय आहेत की जर आपण हे काही दोन अक्षरांच्या जर जागा बदलल्या तर त्यांनी पहिले काय सांगितलंय, ई व ए यांची आपापसात जागा बदलली, तसंच आर आणि यू यांची पण आपापसात जागा बदलली, तर रचनेत अशी किती प्रतीके किंवा चिन्हे होतील ज्यांच्या एकतर आधी किंवा नंतर, काय म्हटलं इथे किंवा वापरले बरं का, एक तर आधी पाहिजे किंवा नंतर पाहिजे. हां, ह्या किंवाचा अर्थ समजावून समजून घ्या. हां, तर मग नंतर जोडून स्वर असेल असे किती प्रतीके त्यांनी विचारले, चिन्ह विचारले. त्यामुळे बघा सॉल्व करताना आपण आहे ना फक्त चिन्हांवरच लक्ष द्यायचं आहे, मग वेळ असा वाचवायचा. मग ह्या गोष्टी नाही करायच्या की मग आपण अल्फाबेट बघत बसतो, अंक बघत बसतो, ते नाही करायचं आहे आपल्याला, फक्त आणि फक्त चिन्ह बघायचे. हा प्रश्न समजला तुम्हाला मला काय सांगायचं आहे? तर बघा आपण डायरेक्ट ऑप्शनमध्ये जाऊ. आणि हो, जिथे ना त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, म्हणजे सगळ्याच ठिकाणी त्यांनी स्पष्टीकरण छान दिलेलं आहे, पण मी काय करत जाईल, जिथे आपल्याला मला स्वतःला लिहायची गरज नाही आहे ते मी लिहिणं टाळेल, कारण तिथे मागे व्यवस्थित लिहिलेलं असतं, मग आपला वेळ पण नको जायला जास्त, त्यामुळे मग मी त्यांचं स्पष्टीकरण फॉलो करेल. आणि जिथे मला वाटेल इथे आता तुम्हाला डायग्राम काढून मी समजावून सांगणं गरजेचं आहे, तिथे मी शंभर टक्के त्या गोष्टीचा अवलंब करेल आणि प्लस सरांनी जे स्पष्टीकरण दिले ते पण तुम्हाला दाखवत जाईल. आता आपण ह्या प्रश्नाचं डायरेक्ट तिकडे बघूया. बघा त्याचं उत्तर तीन आहे. दिलेल्या अटींनुसार नवीन रचना करून त्यात दिलेल्या अटींनुसार चिन्हे दर्शवल्यास नवीन रचना खालीलप्रमाणे होते. त्यांनी जे जे सांगितले होते बदलायला, काय म्हटलं होतं, ईच्या जागी ई व ए यांची आपापसात जागा बदलायची आणि आर व यू यांची आपापसात जागा बदलायची. ठीक आहे, ते बदलून झाल्यावर त्यांनी काय म्हटलंय, असे किती चिन्ह आहे ज्यांचे एकतर आधी किंवा नंतर काय येईल, वॉवेल्स येतील. तर बघा चिन्ह, इथे चिन्ह आहे, इकडे चिन्ह आहे, इथे मध्ये कुठेही चिन्ह नाही आहे, इथे एक चिन्ह आहे. ठीक आहे, म्हणजे चिन्हच किती आहे ऑलरेडी तीन, आणि त्याच्यातच आपल्याला चेक करायचं आहे, म्हणजे प्रत्येक आपल्याला चेक करायची गरज नाही आहे, फक्त चिन्ह म्हटले. मग आता इथे पर्सेंटेजचं सिम्बॉल आहे, मग त्याच्या आधी तर आहे म्हणजे हे एक होईल, इथे हॅश आहे, मग त्याच्या आधी आहे, मग हे एक होईल. नंतर इथे मध्ये कुठे सिम्बॉल नाही आहे, हां सिम्बॉल नाही आहे, डायरेक्ट डॉलरचं चिन्ह आहे. ठीक आहे, मग डॉलरच्या आधी ई आहे की, म्हणून असे किती झाले, तीन झाले. समजलं? आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न आहे, डाऊन ग्रेडेड या शब्दातील तिसरे, पाचवे, सातवे व नववे अक्षर घेऊन किती अर्थपूर्ण शब्द त्या अक-, शब्दात अक्षराची पुनरावृत्ती नको तयार होतील. बघा आता हे मी तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवते. म्हणजे आता त्यांनी म्हटलं काय, आपण काय करतो हे बघा, त्यांनी काय विचारलं, डाऊनग्रेडेड या शब्दातील तिसरे, पाचवे, सातवे, नववे. तिसरं बघायचं आहे, नंतर पाचवं बघायचं आहे, सातवं, आठवं, कोणते कोणते येतात ते हे बघा, W G A E, W G A E. हां हां आता हा प्रश्न ठीक आहे, हा सोपा आहे. एक पुढे प्रश्न आहे ज्याच्यात आपण कन्फ्यूज होतो. आता याचं काय होतं उत्तर, W A G E wage. तर आपल्याला ह्या गोष्टी अशा तिथे लगेच क्लिक झाल्या पाहिजे. ठीक आहे, प्रश्न एकदा पुन्हा नीट समजून घ्या काय म्हटलंय त्यांनी, म्हणजे मग आपल्याला कळेल. आता हे बघा, या शब्दातील तिसरे, पाचवे, सातवे, नववे अक्षर घेऊन किती अर्थपूर्ण शब्द तयार होतील, किती अर्थपूर्ण. आता त्याच्यातून तर एकच शब्द तयार होतो, अजून काही झाले असतील तर मग आपलं उत्तर बदललं बदललं असतं, पण एकच शब्द तयार होतो. ठीक आहे, आता त्याचं बघून घ्या, हे आहे त्याचं ऑप्शन ए स्पष्टीकरण. हं? तिसरं, पाचवं, सातवं, नववं आणि त्याचं एकमेव अर्थपूर्ण शब्द काय होतो, वेज. ठीक आहे, चला पुढे बघूया. बघा आता हा जो त्यांनी शब्द दिलेला आहे थॉटफुलनेस, हां, तर काय म्हटलंय बघा, जर थॉटफुलनेस या अक्षरसमूहातील पहिली सहा वर्णाक्षरे उलट्या क्रमाने, ठीक आहे, जे पहिले मोजून घ्यायचे ती उलट्या क्रमाने, त्यानंतरची सहा वर्णाक्षरे तशीच, हां, मग पुढे जी ती आहे ती तशीच ठेवायची कायम ठेवून, उर्वरित वर्णाक्षरे उलट्या क्रमाने लिहिली तर या नवीन वर्णमालेतील मधले वर्णाक्षर कोणते. ठीक आहे, बघा काय करायचं, पहिली सहा उलट्या क्रमाने लिहायची, एक दोन तीन चार पाच सहा, उलट्या क्रमाने म्हणजे काय, H G U O H T. हां, नंतर त्याच्या पुढची तशीच ठेवायची म्हणजे सहा, एक दोन तीन चार पाच सहा ही तशीच ठेवली आणि नंतर ही उलटी लिहायची पुन्हा S S E N S. हां, तर मग हे सगळं लिहून मग मधलं वर्णाक्षर कोणतं येईल हे त्यांनी विचारलं आहे. तर बघा आपण डायरेक्ट स्पष्टीकरणाकडे जाऊया. हं.
सांगितल्यानुसार आपण जर केलं तर मधलं वर्णाक्षर येतं यू. करून बघा, हे सगळे मी स्वतः सॉल्व केलेले आहे, मी काही वाचून दाखवत नाही आहे. माणूस अभ्यास करतो तेव्हाच बोलू शकतो, म्हणून तुम्हाला वाटत असेल मी इथे समजा लिहिलं नाही आहे तर मी हे स्वतः सॉल्व करते आधी आणि उत्तर येतं का बघते आणि मग स्पष्टीकरणाकडे जाते. तर अशा पद्धतीने माझंही उत्तर आलं होतं, तुम्ही पण बघून घ्या. ठीक आहे, आपण आता पुढे जाऊ. पुढचा प्रश्न बघा. जर पुढे दिलेल्या अक्षरमालेतील तुमच्या डावीकडून पाचवे व सोळावे आणि उजवीकडून सहावे, सातवे, नववे ही अक्षरे घेऊन तुम्ही अर्थशब्द बनवला तर त्या शब्दाचे आद्याक्षर दाखवणाऱ्या पर्याय निवडा. पुन्हा बघू आपण. जर एक मिनिट, बघा काय म्हटलंय त्यांनी. जर पुढे दिलेल्या अक्षरमालेतील तुमच्या डावीकडून, हां पहिले डावीकडून पाचवे व सोळावे आणि उजवीकडून सहावे, सातवे व नववे ही अक्षरे घेऊन तुम्ही अर्थपूर्ण शब्द बनवला तर त्या शब्दाचे आद्याक्षर दाखवणारा पर्याय निवडा. बघा आपण बघूया डावीकडून पाचवं सोळावं आधी मोजून घेऊ आपण. बघा डावीकडून म्हणजे इथून एक दोन तीन चार पाच, पाचवं नंतर सोळावं, पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. ठीक आहे, आणि उजवीकडून काय म्हटलंय सहावं सातवं नववं, उजवीकडून सहावं सातवं नववं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. ठीक आहे, मग अक्षरं कोणती झाली हे बघा, ई नंतर पी आर टी यू. पुन्हा बघा मी लिहून दाखवते. हे बघा शब्द कोणती तयार झाली आहेत, अक्षरं कोणती आहेत, ई आहे, पी आहे, आर टी यू. आता पेपरमध्ये आपल्याला पटकन आठवायला पाहिजे हां की शब्द कोणता तयार होतो याच्यातून. हां हा यू आहे बरं का, तर मग याच्यातून शब्द erupt, E R U P T. ठीक आहे, ई झाला, आर झाला, यू झाला, पी झाला, टी झाला. ठीक आहे, इरप्ट हा शब्द तयार होतो त्याच्याने. आता आपण पुढे त्याचं स्पष्टीकरण बघून घेऊ, म्हणजे तुम्हाला कळेल. हे बघा हे दिलंय त्याचं स्पष्टीकरण. ठीक आहे, पुढे त्यांनी अर्थ पण दिलाय बघा, इरप्ट अर्थ पेटणे, स्फोट होणे, उद्रेक होणे, राग येणे. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूया.
बघा, ना, च, द, वा, ज्ञा, र, न या सर्व अक्षरांपासून एक अर्थपूर्ण शब्द तयार केल्यास त्या शब्दास मधोमध येणाऱ्या अक्षराच्या लगतचे डावीकडील अक्षर कोणते? ठीक आहे, म्हणजे आता हे जे दिलं आहे ना याचा अर्थपूर्ण शब्द तयार करायचा, तो आपल्याला आला पाहिजे घाईघाईत. हां, नंतर त्याच्यातलं मधलं अक्षर बघायचं आहे आणि मधल्या अक्षराच्या डावीकडचा, हां, लगेच त्याला लागून असलेल्या डावीकडचा बघायचा आहे. ठीक आहे, आता आपण बघ बघूया. तर त्याचं आप मेन काय इथे आपल्याला तो शब्द जमायला पाहिजे. हां, काय म्हटले त्यांनी, तर त्या शब्दाचा काय होतो तो शब्द ज्ञानरचनावाद, ज्ञानरचनावाद. हां, आता याच्या मध्यभागी असणारा कोणता आहे? च आहे, आणि जो मध्यभागी आहे लगेच त्याच्या लगोलग डावीकडचा कोणता आहे? र आहे. म्हणून उत्तर काय? चच्या लगतचे डावीकडील अक्षर र, म्हणजे र हे उत्तर आहे. ठीक आहे, पुढे बघा, हा फार सुंदर प्रश्न आहे. हां, सुंदर काय आहे मी तुम्हाला सांगते, कारण चुकायचे चान्सेस कुठे कुठे असतात त्याच्या दृष्टीने मग मी तुम्हाला म्हणते. इंग्रजी शब्दकोशानुसार खालील शब्द वर्णानुक्रमे लावा व योग्य पर्याय निवडा. आता बघा, exception, exceptional, exchanging, exchange, excess. हां, आता या पाचही शब्दांमध्ये ना ई एक्स सी सगळ्याच्यात कॉमन आहे. हां, ई एक्स सी म्हणजे आता बघायचं काय आपल्याला, सीच्या पुढून बघायचं आहे. सीच्या पुढे, आता सीच्या पुढे इथे ई आहे, इथे ई आहे, इथे ई आहे आणि एच. आता ई आधी येतो, मग ह्या तिघांमध्ये आपल्याला बघायचं आहे ई. हां, आता ई नंतर हे एस आहे, आता पी येतो लगेच. आता अल्फाबेटिकली कसं लावतो समजत असेल ना तुम्हाला, लहानपणी आपण शिकलेलो असतो. तर बघा इथे आता ई नंतर इथे पी आहे, एक्सेप्शन, आणि इथे पण आहे एक्सेप्शनल, म्हणजे कुठपर्यंत एनपासून एनपर्यंत कॉमन आहे. मग ह्या दोघांपैकी आता कोणता घ्यायचा, बरोबर? ठीक आहे, हे झालं. म्हणजे या दोघांपैकीच आधी एक कोणता तरी पहिला असणार आहे हे आपल्याला कळायला पाहिजे. त्याच्यानंतर हे झालं, मग आपल्याकडे काय राहतं, हा येईल मग त्याच्यानंतर, बरोबर? कारण आपण कोणत्या ग्रुपमध्ये बघत होतो, ई एक्स सी सगळीकडे कॉमन आहे आणि मग चेंज कुठे झालेला, सगळ्या ई एक्स सी नंतर जिथे जिथे ई आहे ते आपण घेतले आधी आणि एच वाले राहू दिले. आता ई एक्स सी ई, आता इथे एक्सेप्शनल आणि एक्सेप्शन ह्या दोघांमध्ये, ह्या दोघां हे दोघं आधी असतील, त्याच्यानंतर एक्सेस असेल. आणि आता एक्सचेंजिंग आणि एक्सचेंज. हं, आता बघा, आता इथे काय येईल, इथे एच आहे, इथे एच आहे, C H A N G E D.
ठीक आहे, आता बघा याच्यात E X C H A N G आणि E X C H A N G इथपर्यंत कॉमन आहे, पण जी नंतर ई आहे इथे आणि इथे आय आहे. मग अल्फाबेटिकली कोण आधी येतो? तर ई आधी येतो, नंतर आय येतो ना, त्यामुळे हा शब्द आधी येईल. कळलं तुम्हाला? आता बघा, आता राहील, आता आपली जो आपलं अल्फाबेटिकली ऑर्डर लागेल, एक्सेप्शन, एक्सेप्शनल. आता ह्या दोघांमध्ये एक्सेप्शन आधी घ्यायचा. ठीक आहे, इथे कन्फ्यूज होऊ शकतं की हा आधी घ्यायचा का हा आधी घ्यायचा, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा की त्यांनी एक्सेप्शन आधी घेतलेला आहे. बघा इथे बरोबर लागलेला आहे क्रम, एक्सेप्शन, एक्सेप्शनल, नंतर एक्सेस, नंतर एक्सचेंज, नंतर एक्सचेंजिंग. ठीक आहे, राहील लक्षात, अशा पद्धतीने तो क्रम लागतो. आता आपण पुढे बघूया. बघा, खालील शब्दातील अक्षरांचा वापर करून पर्यायातील कोणता शब्द तयार केला जाऊ शकत नाही. ठीक आहे, आता हा शब्द आहे हां, आणि याच्यापैकी खाली त्यांनी आता चार ऑप्शन दिलेले आहे. याच्यात जे अल्फाबेट आहे ते अल्फाबेट वापरून, म्हणजे खाली जे हे पुन्हा वाचते, खालील शब्दातील अक्षरांचा वापर करून पर्यायातील कोणता शब्द तयार केला जाऊ शकत नाही. आता कॉन आहे, याच्यातही कॉन आहे, म्हणजे हा शब्द तयार केला जाऊ जाऊ शकतो. टी ओ एम, टी आहे किंवा इथेही टी आहे, ओ आहे आणि एम पण आहे, हा पण तयार होऊ शकतो. पोस्ट होऊ शकतो, P O S T post पण होऊ शकतो. प्रिटी बघा, हं? आता प्रिटी होऊ शकतो का? पी तर आहे, आर नाही आहे, पण आर नाही आहे, ई आहे, डबल टी आहे, वाय हां आणि वाय पण नाही आहे, म्हणजे आर आणि वाय दोन्ही पण नाही आहे. हां, म्हणजे प्रिटी शब्द तयार होऊ शकत नाही. बघा ऑप्शनमध्ये हे बघा इथे दिलेलं आहे, कारण या शब्दात आर व वाय ही अक्षरे नाहीत. ठीक आहे, आता आपण पुढे बघूया. हां बघा, ए डी ई आर या अक्षर समूहातील एक अक्षर एकदाच वापरून किती अर्थपूर्ण शब्द तयार करता येतील? एक अक्षर एकदाच वापरून किती अर्थपूर्ण शब्द तयार करता येतील? आता आहे ना या टाईपचा प्रश्न नीट लक्षात ठेवा. ऑप्शन बघा काय दिलेले आहेत, एक, दोन, तीन आणि तीनपेक्षा जास्त. आपल्या डोक्यात काय असतं की म्हणजे आता एकदा एक शब्द तयार झाला आहे ना, म्हणजे ह्या सगळ्यांचा एकदाच वापर करायचा आणि चार अक्षरीच पाहिजे असं असं आपण विचार करतो, बरोबर. मग आपण याच्यातून दोन तीनच तयार करतो, एक डिअर तयार होईल, एक रीड तयार होईल असे बरं का. पण मग त्यांनी काय सांगितलंय की या अक्षरसमूहातील एक अक्षर एकदाच वापरून किती अर्थपूर्ण शब्द तयार करता येतील. मग याच्यात आहे ना तीन अक्षरी पण चालतील, दोन अक्षरी पण चालतील, ठीक आहे, असं ते आहे. तर मग जर तो विचार केला तर आता याचं उत्तर आहे तीनपेक्षा जास्त, तीनपेक्षा जास्त. बघा कसं, हे बघा इथे आहे option A D E R या अक्षर समूहातील अक्षर एकदाच वापरून पुढील काही अर्थपूर्ण शब्द तयार करता येतील. बघा read, deer, air, ear, red, R, era. ठीक आहे, हे एवढे शब्द तयार करता येतील. समजलं? आता आपण जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बरं ठीक आहे, आपण आता किती प्रश्न बघितलेत? नऊ प्रश्न बघितलेत. हं, तर टोटल पंधरा आहेत, म्हणजे अजून किती राहिलेले आहेत आपले? सहा एक प्रश्न आपल्याला राहिलेले आहेत, म्हणजे सहा सात म्हणू शकतो, कारण त्याच्यात प्रश्नामध्ये सब प्रश्न पण आहेत, उपप्रश्न पण आहेत. ठीक आहे, तर आपण काय करू, दुसऱ्या पार्टमध्ये एक तिसरा पार्ट येईल, त्याच्यात आपण बाकीचं सगळं कव्हर करूया. ठीक आहे, आपण आज नऊ प्रश्न बघितलेले आहेत, आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद.